पक्ष प्रवेश केला आहे, काय सांगेल?
आम्ही परवाच्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. या ठिकाणच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये ज्या पद्धतीने कामाला एक प्रकारची शिथिलता आलेली आहे आणि चांगल्या कामं करणाऱ्या कार्यकर्त्यांना केवळ ते मोठे होत आहेत का या भीतीने विशेषतः महिला नेत्या त्यांच्या गळचेपीचा प्रकार हा वारंवार सुरू आहे. संघटनेतील महिला पदाधिकारी, महिला जिल्हा संघटकांपासून सगळ्याच जणांच्या बाबतीमध्ये महिलांना व्यवस्थित सन्मान न देणं, अशा पद्धतीच्या तक्रारी त्यांच्या असताना देखील त्याच्यावर दुर्लक्ष करणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी निराश होऊन प्रवक्ता म्हणून मी काम करत असताना मला वाटतं चांगल्या पद्धतीचं काम करत होते आणि त्या पद्धतीचा प्रतिक्रिया शिवसैनिकांकडून मीडियामधून आम्हाला मिळत होत्या. अशा असताना गेल्या 4 महिन्यापासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांनंतर अचानकच मला प्रवक्ता म्हणून बोलण्याकरता थांबवलं गेलं आणि आता आलेल्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी माझं नाव नव्हतं. संध्याकाळी जेव्हा त्याबद्दल फारच उहापोह झाला, फार चर्चा झाल्या, माननीय उद्धव साहेबांपर्यंत त्या पोहोचल्या, तेव्हा त्यांनी संध्याकाळच्या एका ऑनलाईन लिस्टमध्ये त्यांनी माझं नाव जाहीर केलं, पण दुसऱ्या दिवशीच्या सामनामध्ये 2 ओळी त्याच्यासाठी येऊ शकल्या नाहीत. ही आमच्यासारख्या शिवसैनिकांची खंत आहे. आम्हाला काही नको असतं, आम्हाला हवी असते नेत्याची शाबासकीची थाप, पण ती देखील देण्यामध्ये कंजूसी केली गेली आणि त्यामुळे एका बाजूला मरगळ आलेला, शिथिलता आलेला पक्ष आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत नवादमाने कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कार्यकर्त्यांमधलाच नेता जो त्या पक्षाचं नेतृत्व करत आहे, असे एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने मुंबईत त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरलेला आहे, वक्फ बोर्डमध्ये शिवसेनेची झालेली, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची झालेली भूमिका ही देखील कुठेतरी मनाला न पटणारी होती आणि या सगळ्याचा एकत्रित जो परिणाम आहे तो असा झाला की आम्ही परवा माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेनेमध्ये जोरदारपणे प्रवेश केलेला आहे.
मॅडम, आपण आरोप करत आहे की युबीटीमध्ये महिलांचे सन्मान नाही आहे, काय सांगाल?
हो, मी तुम्हाला म्हटलं ना, मी कसं आहे, बऱ्याच ठिकाणी Maharashtra भर दौरे केलेले आहेत. नांदेड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नागपूरमधल्या बऱ्याचशा भागामध्ये असेल, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, धाराशिव आहे, या सगळ्या भागांमध्ये फिरत असताना महिलांच्या बऱ्याच तक्रारी होत्या की आमच्याकडे दुर्लक्ष होतं, आम्हाला पक्षातील कार्यक्रमांमध्ये सन्मान देण्यापासून त्यांची सुरुवात होते, ते वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यापासून सगळ्यामध्ये त्यांना केवळ इलेक्शन पुरता त्यांना उपयोगात आणायचं आणि त्यानंतर त्यांना बाजूला काढून ठेवायचं, अशा पद्धतीचं काम पुरुष पदाधिकाऱ्यांकडून होताना दिसतं. त्याची कुठेतरी खंत महिलांनी वारंवार व्यक्त केली, पण पक्षाला या संदर्भातल्या तोंडी आणि लेखी गोष्टी कल्पना देऊन देखील त्यामध्ये काही विशेष सुधारणा झालेली दिसली नाही. त्यामुळे आपण बघाल आताही आणि भविष्यात देखील बऱ्याच महिला पदाधिकारी जिल्हा लेवलवरच्या, ग्रामीण पातळीवरच्या या देखील पक्ष सोडून जाताना दिसतील.
पण आपण बीजेपीमध्ये पण जाऊ शकतात, पण का शिवसेना का नाही होत?
बघा, मी माझा पूर्ण प्रवास जो आहे तो शिवसेना म्हणजे शिवसेनेतच राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. त्यानंतर शिवसेनेत, त्यामुळे शिवसेनेच्या मुशीमध्ये वावरलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला बीजेपीतले कार्यकर्तेही नवीन असले असते, तिथली कार्यपद्धतीही नवीन असली असती, पण ही मूळ शिवसेना आहे. इथे गेल्यानंतर ते देखील आपलंच घर आहे, कारण तिथे जे सगळे लोक आहेत हे आमच्याच शिवसेनेतले होते आणि त्याच्यामुळे शिवसेना परिवारातल्याच लोकांबरोबर आपण पुन्हा एकदा सामील व्हावं आणि त्याच ढाच्यामध्ये काम करावं ह्या प्रामाणिक हेतूने आम्ही शिवसेनेतच प्रवेश केलेला आहे.
शिंदे साहेबांनी काय आश्वासन दिले आहे आपल्याला?
शिंदे साहेब सगळ्यात महत्त्वाचं तर त्यांना कॉमन मॅन किंवा डेडिकेटेड कॉमन मॅन का म्हटलं जातं ह्याची चुणूक आम्हाला अवघ्या 10 मिनिटात मिळाली. अत्यंत चांगल्या पद्धतीने कनेक्ट करणारा आपल्या बरोबरचा एक नेता, एक सामान्य माणूस आपल्याशी बोलतोय अशी चर्चा करताना जाणीव झाली, ज्याला समाजाची फार कणीव आहे आणि काहीतरी चांगलं करायचंय. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार कशा पद्धतीने ते घेऊन जाणार आहेत याची जणू काही त्यांनी त्यांच्या अर्ध्या तासाच्या त्या संभाषणामध्ये त्याची चुणूक त्यांनी दाखवली आणि अत्यंत स्वतःला समर्पित करून आज मुंबई आणि Maharashtra साठी ते काम करत आहेत. आणि त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की जुन्या ज्या काही गोष्टी झाल्या असतील या आपण सोडून दिल्या पाहिजेत आणि त्या सोडून देऊन तुमच्यासारखे कुशल संघटक असलेले मी असेन, संजयजी घाडी असतील, त्यांनाही ते अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांच्या कार्यपद्धतीला ते ओळखून आहेत. तर मला आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर माझी प्रमुख कार्य आहे संघटना बांधणी आणि याकरता मला तुमच्यासारख्या संघटना बांधणीत कार्यकुशल असणाऱ्या लोकांची मला अत्यंत गरज आहे आणि आपण बिनधास्त कामाला लागावं, मी समर्थपणे तुमच्या पाठीशी उभा आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
मॅडम, शिवसेना युबीटीचे भविष्य काय आहे, काही शब्दात?
शिवसेना युबीटीचं भविष्य मी सांगण्या इतकी कोणी मी मोठी नाही आहे. मी एक तिथलीही कार्यकर्ता होते, पण एक कार्यकर्त्यांची भावना म्हणून सांगू शकते, जर आपण 1966ची शिवसैनिकांसारखं काम करावं म्हणून शिवसैनिकांना अभिप्रेत करत असाल तर 1966 सारखं मोठ्या साहेबांसारखं, बाळासाहेबांसारखं नेतृत्व, कार्यकर्त्याला प्रेमाने मानाने जपणारं नेतृत्व, त्यांची कणव, त्यांची माहिती घेणारं, खरी माहिती आपल्यापर्यंत पोचवण्यास भाग पाडणारं बाळासाहेबांसारखं नेतृत्व या ठिकाणी राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तरच ही संघटना वाढू शकेल. अन्यथा सांगायला खेद वाटतोय की दररोज अशा पद्धतीचे पक्षप्रवेश होताना दिसतील.
आपण पक्ष प्रवेश केला, काय दुःख होतं त्यावेळी?
100% ना, कुठलाही व्यक्ती जेव्हा इतक्या म्हणजे विचार करा, मला माहिती आहे की आता गद्दार वगैरे बोलून फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्याच Social मीडियाच्या ह्याच्यावर तो ट्रेंड केला जातोय, परंतु गेल्या 3.5-3 वर्षामध्ये कधी आमच्या मनात हा विचार आला नाही. किंबहुना माझे जेवढे व्हिडिओज फिरवले जात आहेत, मी त्याच शिवसैनिकांना सांगेन की हे तुम्हीच फिरवत असलेले व्हिडिओ हे माझं काम आहे, मी केलंय हे काम 2.5-3 वर्षामध्ये बिनधास्तपणे केलंय.
आणि पक्षासाठी केलंय. पण असं केल्यानंतर देखील जर पक्ष नेतृत्वाकडून अविश्वासाचं वागणूक जर आपल्याला मिळत असेल तर आमचा निर्णय कुठे चुकला हा प्रश्न मला शिवसैनिकांना विचारायचा आहे.